आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चार महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित झालेले आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाने दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात चार महत्त्वाचे शासन निर्णय जी आर नि जाहीर केले आहेत. या निर्णयाचा थेट परिणाम विविध विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर होणार आहे. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. स्थापन पदोन्नतीबाबत निर्णय. भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीत स्थापन पद पदोन्नती देण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. हा निर्णय महसूल वन विभागामार्फत एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग ज्येष्ठ सूची. सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता विद्युत व संवर्गाची एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी ही यादी तपासावी असे आवाहन करण्यात आले आहे. एन पी एसमधून यू पी एसमध्ये स्थलांतराबाबत राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एसमधून एकीकृत निवृत्तीवेतन योजना यू पी एसमध्ये स्थलांतर केलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदानाची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. या सामान्य प्रशासन विभागाने शासन मान्यता दिली आहे. सहकार विभागाचा शासन निर्णय. पदनाम व भरतीबाबत निर्णय. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या आस्थापनेवर सांख्यिकी अधिकारी हे पदनाम बदलून आता सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर असे करण्यात आले आहे. हे पद बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने किंवा मा I T मार्फत भरण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सर्वप्रथम हा व्हिडिओ उपयोगी वाटेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटची अपडेट आहे. भटक्या श्वानाची उपद्रवावर सर्वोच्च न्यायालय गंभीर. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये सहा आठवड्यात सुरक्षा उपाय अनिवार्य. निर्देशांचे पालन न झाल्यास अधिकाऱ्यावर वैयक्तिक जबाबदारी. भटक्या जनावरांमुळे, विशेषतः भटक्या श्वानामुळे मानवाच्या दैनंदिन जीवनात होणाऱ्या उपद्रवाच्या वाढत्या घटनांवर सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मानव श्वान संघर्षाच्या गंभीर पार्श्वभूमीवर दाखल करण्यात आलेल्या पाच दोन हजार पाच सुमोटो रीट याचिकेवरील सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला कठोर व कालबद्ध उपाययोजना राबवण्याचे निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी करण्यात आले. राज्यातील सर्व सरकारी अंश अनुदानित, अंशतः अनुदानित स्वयंआर्थिक शाळांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. आठवड्यात शाळा परिसर सुरक्षित करण्याचे आदेश. सर्वोच्च न्यायालयाच्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार शाळांच्या परिसरात भटक्या श्वानाच्या प्रवेश रोखण्यासाठी पुरेसे कुंपण, सीमाभिंती, प्रवेशद्वारे व इतर संरचनात्मक किंवा प्रशासकीय उपाय राबवणे बंधनकारक करण्यात आले आहे.
ही कार्यवाही सहा आठवड्याच्या आत पूर्ण करणे अनिवार्य असून याबाबत कोणतीही दिरंगाई सहन केली जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रत्येक शाळेत नोडल अधिकारी नियुक्त करण्याचे निर्देश. शाळेच्या प परिसरातील स्वच्छता, देखभाल तसेच भटक्या श्वानांना आकर्षित करणाऱ्या उघड्यावर फेकलेल्या खाद्यपदार्थाची योग्य विल्हेवाट यासाठी प्रत्येक शाळेत नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करणे बंधनकारक करण्यात आले आहे. सदर अधिकाऱ्यांचे नाव व संपर्क माहिती शाळेच्या प्रवेशद्वारावर ठळकपणे लावावे, तसेच संबंधित जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा नगरपालिका प्रशासनाला कळवावी असे निर्देश देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांसाठी प्रबोधन सत्रे अनिवार्य. मानव श्वान संघर्ष टाळण्यासाठी केवळ स संरचनात्मक उपाय पुरेसे नसून विद्यार्थी व कर्मचाऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे तितकेच महत्त्वाचे असल्याचे शासनाने नमूद केले आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेत भटक्या श्वानाच्या आक्रमक वर्तनाबाबत खबरदारी, श्वान चावल्यास घ्यावयाची प्रथमोपचार व्यवस्था व तात्काळ माहिती देण्याची प्रक्रिया ह्यासंबंधी प्रबोधन सत्रे आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. निर्देशांचे उल्लंघन झाल्यास अधिकाऱ्यावर कारवाई. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आदेशात स्पष्ट शब्दात सांगितले आहे की निर्देशाने पालन न झाल्यास संबंधित अधिकारी वैयक्तिकरित्या जबाबदार धरले जातील. त्यामुळे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यावर मोठी जबाबदारी आली आहे. श्वानबाबत न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. या परिपत्रकाची थोडक्यात आपण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ उपयोगी वाटला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.